माई हुंदाईच्या शोरूममध्ये नोकरीची सुवर्ण संधी. सेल्स एक्झिक्युटिव्ह इचलकरंजी, जयसिंगपूरसाठी प्रत्येकी पाच जागा. अकाउंटंट इचलकरंजीसाठी एक जागा. कॅशियर अकाउंटंट असिस्टंट इचलकरंजी, जयसिंगपूरसाठी प्रत्येकी एक जागा. मुलाखतीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. सोलापूर जिल्ह्याच्या धर्तीवर पुढील वर्षी कोल्हापूर जिल्ह्यात डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी जिल्ह्यातील सर्वच मंडळांनी पुढाकार घ्यावा व आपल्या जिल्ह्याचं नाव राज्यस्तरावर पोहोचवावं, असं आवाहन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी केलं. तर गणेशोत्सव व पैगंबर जयंतीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीकरांनी जे जातीय सलोख्याचं दर्शन घडवलं ते खरोखरच गौरवास्पद आहे, असंही त्यांनी नमूद केलं. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय इचलकरंजी विभागात समाविष्ट इचलकरंजीतील गावभाग, शिवाजीनगर, शहापूर तसेच कुरुंदवाड, हुपरी अंतर्गत येणाऱ्या गणेशोत्सव मंडळांना गणराया अवॉर्ड दोन हजार पंचवीस पुरस्कार वितरण सोहळा येथील श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृहात पार पडला. त्याप्रसंगी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता बोलत होते. ते पुढे म्हणाले, गणेशोत्सवामध्ये जे सामाजिक उपक्रम प्रदूषणमुक्त पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करतात त्या मंडळांचे कौतुक करण्यासाठी गणराया अवॉर्ड पुन्हा सुरू केल्याचं नमूद केलं. नुकताच गणेशोत्सव कोल्हापूर जिल्ह्यात उत्साहात साजरा झाला. जिल्ह्यात सुमारे आठ हजार पाचशेहून अधिक मंडळांनी सहभाग घेतला होता. काही मंडळं वगळता सर्वच मंडळांनी पारंपरिक पद्धतीने उत्सव साजरा केला. मात्र काही मंडळांनी कायदा मोडला, त्यांच्यावर कारवाई होणार असल्याचं स्पष्ट केलं. तसेच विसर्जन मिरवणुकी दिवशी सायंकाळी पाच वाजेपर्यंत पारंपरिक पद्धतीने विसर्जन मिरवणूक निघते, त्यानंतर मिरवणुकीची पद्धत बदलते, तेव्हा शेवटपर्यंत मिरवणूक पारंपरिक पद्धतीने कशी काढता येईल यासाठी प्रबोधन करावं, असंही आवाहन केलं. प्रारंभी पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी स्वागत करून प्रास्ताविकात इचलकरंजीचा गणेशोत्सव अतिशय उत्साहाच्या वातावरणात साजरा झाला. सर्वच अधिकारी शहरात नवखे असताना शहरवासियांनी चांगलाच प्रतिसाद दिला, त्यामुळे अधिकारी वर्गाला एक वेगळा अनुभव मिळाला. मात्र काही मंडळींनी कायदा मोडला, त्यांच्यावर कारवाई होणार असल्याचं सांगितलं. विसर्जन मिरवणुकीत महिलांचा सहभाग, पारंपरिक वाद्यांचा सहभाग, त्याबद्दल कौतुक केलं. शेवटी आभार गावभाग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी मानले. व्यासपीठावर पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, शरद वायदंडे, प्रशांत निशानदार, रविराज फडणीस, एन आर चौखंडे आदी अधिकारी वर्ग उपस्थित होता.
सगळा जे आमचा गणपती उत्सव आहे तो पारंपरिक पद्धतीने साजरा होईल. कारण असं असतात की आता म्हणजे आमचा एक्सपिरियन्स सांगतो, अँकरने खूप छान सांगितलं, आमचा आनंद तुमच्या सोबत आहे. तुम्ही सण चांगल्याप्रमाणे साजरा केला म्हणजे आम्ही आनंदित आहे, म्हणजे पोलीस आनंदित आहे.
फक्त काय असतात, चार पाच वाजेपर्यंत एवढा छान मिरवणूक चालू असतात, सगळा वारीसारखा माहोल असतो, एकदम पारंपरिक पद्धतीचा जे विसर्जन आहे तो पाच सहा वाजता अचानक त्यांचं स्वरूप बदलतो आणि त्यांची बघायची एकदम पद्धत जी आहे तो वेगळी होऊन जातो. तर मला असं वाटतं की जे पाच वाजेपर्यंत जे चालणारी पद्धत आहे तोच पुढच्या वर्षी बारा वाजेपर्यंत चालली पाहिजे, अशी अशी सगळ्यांना एक आवाहन करतो.